Pune प्रशासनाकडनं सिंहगड रस्त्यावरील राजाराम पूल ते फन टाईम उड्डाणपुलाच्या उद्घाटनाची तयारी करण्यात आली आहे. उड्डाणपुलाचं उद्घाटन करा अन्यथा आम्ही उद्घाटन करू असा इशारा स्थानिकांनी दिला होता आणि यानंतर प्रशासनानं उद्घाटनाची तयारी केली आहे. एक मे रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. गेल्या चार वर्षांपासून स्थानिक मोठ्या वाहतूक कोंडीला सामोरे जात होते.
सगळे स्थानिक रहिवासी आहेत. काय नेमकं समस्या आहे की ब्रिजचं आणखी उद्घाटन होत नाही म्हणून फक्त ब्रिज खुला केला नाही?
ते दुर्दैवाने सांगावंसं लागतं की जरी ट्रॅफिकमध्ये आमच्या मागे अँब्युलन्स आली, सायरन चालू असेल तरी तो ट्रॅफिक आम्ही सोडू शकत नाही, कारण आमच्याकडे रस्ताच नाही, आम्ही सरकणार तरी कुठे. बरं, तुम्ही जर का ट्रॅफिक बघितली असेल तर एकीकडे नॅरो रोड्स आहेत, त्यानंतर साईडला उभी राहणारी वाहनं आहेत, फुटपाथ आहेत, फुटपाथवरती झालेलं अतिक्रमण आहे. आता हे सगळं आमच्या नेते मंडळींना माहिती नाहीये का? तर हे नेते मंडळींना माहिती आहे. पण मग दीड पावणे दोन महिने पूल चालू करण्यामागे एवढा डिले का होतोय? कारण आम्ही टॅक्स पेयर आहोत आणि जर का बऱ्याच काही बातम्या येत आहेत की मंत्री महोदयांना वेळ नाही, तर वास्तविक पाहता प्रत्येक गोष्टीला मंत्री संत्री आणायची गरज नाही, कारण आमच्या टॅक्समधनं बांधलेला जर पूल असेल तर तो आमच्या लोकांकडनं उद्घाटन करायला हरकत नाहीये.
काका, काय तुम्हाला आज काय त्रास?
आज नेमकं ट्रॅफिक येताना परत सकाळी त्या तिथे इतकी हे होती, ट्रॅफिक जाम झाली होती, तर मी पडलो त्या एका यानी, त्या रस्ताच नव्हता जागा, त्याच्यामुळे ह्या हाताला हे लागलं, माझा चष्मा फुटला, माझ्या गाडीचा आरसा फुटला आणि माझ्या गाडीचंही नुकसान झालंय बऱ्यापैकी.
रोज त्रास होतो हा?
हां, रोज. आणि म्हणजे इतका जीव मुठीत धरून आम्हाला प्रवास करावा लागतो ना, आणि आपण किती जरी चांगलं चाललं तरी बाजूच्याला जागा नाही मिळत आहे.
त्रास तरी ह्या दोघांनी सांगितला त्याच्यापेक्षा जास्त त्रास होतोय. आमची इच्छा असते की बाबा ॲम्ब्युलन्स मागणं आली, खरंच द्यावा रस्ता, तो प्राण जायच्या ह्याच्यात असतो म्हणून ते सायरन वाजवतात. आम्ही काहीही करू शकत नाही, त्याचं मरण डोळ्यांनी बघायची पाळी येते. एवढं तरी दुर्दैवाने आमच्यावर ती वेळ येऊ नये. निदान त्या येणाऱ्या ॲम्ब्युलन्स करता तरी तो रोड कुणाचीही वाट न बघता कुणातरी पादचाऱ्याला घ्या, फीत कापा आणि सुरू करा, एवढी मागणी आहे.
सर्वसामान्य पुणेकरांना वेठीस धरू नये अशी सगळी प्रतिक्रिया जी आहे ती इथले स्थानिक नागरिक देताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.